चर्चा सुरू झालेली आहे की तुम्ही नाराज आहात आणि सचिव गटामध्ये प्रवेश करणार तुम्हाला खासदार सुरू आणि तशात काही घडामोडी पण बसल्या त्यामुळं चर्चा खूपच उदाहरण आलंय काय सत्य सांगा मला असं वाटतं ह्या तुमच्या कपोलकल्पित बातम्या जस आता आपण म्हणा जे ना जे जे ना देखील कविते ते, ते देखील रवी आता तसंच तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा या चर्चा ज्या काय आहे याला कोणताही अर्थ नाही मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाहीतर न ना मिळतील निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं आहे मी संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह आणण्याचा अधिकार आहे शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला आता या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढच तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत मला खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळं मी या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदार त्यातला मी एकमेव आहे आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडे तिकडे जाणं ह्या जा सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपोकल्पित कथा स्टोऱ्या आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मी आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मी हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देत आहे म्हणून थोडंसं तुम्हाला वाईट वाटतं नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे हे तर मी काही माझी इच्छा लोक नाही ठेवलेली पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असं कोण निर्णय घेतलेला नाही पण आतापर्यंत आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा असतो मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल माझ काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघाय माझ्या घरात आहे इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही जेव्हा माझ्या ह्या इन्क्वायर त्या इन्क्वायर व्हायचं तर मला काही अशाची भीती नाही मी रोज रिंदाच झोपतो बिंदाच म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीनं करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती मग हे याच्यावरून काय मला कल्पना नव्हती हो बिलकुल नव्हती हो हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचारच असेल तर मी हो इथला जबाबदार पदाधिकारी असं म्हणणं गरजेचं दोन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो राज्याचा विरोधी पक्ष आहे पण मला कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा हा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत सध्याच्या उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या काही गेल्याच पाहिजे ना एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला या गोष्टीची दखल पक्षांनी पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मारतो त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यथावकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेल्या सैनिकेवर तुम्हाला स्पष्ट सांगते भूकंपदक केंद्र मुंबईत आज बैठक मुंबईत आताच आलो कोणती बैठक आज नाही आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो <laughs> आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असं त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाजाने काय भूकंप की नाही अंबाझानं सामान्य शिवसेने त्याच्यामुळं काय भूकंप गेला जायचं <coughs> आहे <coughs> कुठं <coughs> <coughs> काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांग संपलं चंद्रकांत खैरे तुम्हाला हो नेहमीच करतात त्याला काय आजच काय नेहमीच करतात निवडणुकीला समोर असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं होतं मी काय खैरे साहेबांकडे पण थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे म्हणून पक्षच काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात मला काय घेणे मला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे शेवटी मिळवून पण सर्वे उमेदवारी तर मग पक्ष म्हणून तुम्ही काम करणार कारण मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच चंद्रकांत खैरेना उमेदवारी दिली पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतय का मला असं वाटतं पक्षने तो, तो, तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा आहे मी एवढाच विचार करतो वरचा माणूस विचार आहे आणि उमेदवाराबद्दल तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षनेत दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं जो जो शाक्डे, शाक्डे ही आमची जबाबदारी असेल त्यातलं मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी तुमच्या थोडक्यात म्हणण्यात असं यायला लागले की चंद्रकांत दिली तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी कोणही दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो पॅरिसात दिलं तरी होत पण परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीने सामोरं जायचं असं थोडी की मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही चांगलंय त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या बाबतीत गेली निवडणूक पण तुम्ही हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे आता म्हणू नका म्हणा म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा <laughs> नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता <laughs> तो सतत हो वाद थोडी पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे वाद नाही स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं संपवाय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं जाणारच नाही बिलकुल नाही कदापि नाही कधीच नाही शासना आहे किती, किती दिवसाची दोन पाच महिन्याची नंतर कसली राहणार पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे तुम्हाला शिंदे सेनेच्या एखाद्या माणसात सांगितलं का असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात शंभर टक्के तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपडताय हो पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवाराची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता असं नाही आहे उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्ष प्रमुख व्यवस्थित जाहीर करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर झाली दक्षिण मुंबईमधून आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या एक टेन्टेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेन्टेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून तशात पद्धती कामाला लागलेले आहेत अंबादास दया नावाची वारंवार चर्चा का ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली सुरू आहे म्हणून याआधी पण खूप टोकापर्यंत चर्चा झाली कसं आहे आता ते आम्ही एकत्र होतोच ना त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काय बोललं असेल बोलत असेल त्यामुळे म्हणून काय चर्चेत जायचं असं तर पहिल्याच दिवशी आता काय त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून ते त्यांना विचार मला कसा तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ असं ऐकलंय नाही नाही कामाला मी का लावतो फोन त्याला मी विरोधी पक्षनेता राज्याचा जनतेच्या एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावा लागेल नाही त्यांना ते काम नाही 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 असं मी कधी लावत नाही फोन फोन नाही नाही त्याच्यात शिवसेना पण आहे ती ते लोकांना असं असते की शिवसेना ती का शिवसेना अगोदरची <laughs> <है कर> दोन <laughs> हजार अठरा पासून तीची सगळी रक्कम आहे राष्ट्रीय राष्ट्रीय पक्ष पक्ष हा म्हणून तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना म्हणजे पडली ती इलेक्ट्रो बॉन्डची नाही नाही पण इलेक्ट्रो बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्या खात्यात आले असतील ती रक्कम बघितली तर भाजप बीजपेक्षा पॉईंट वन पर्सेंटच्या पण आपण खाली आहेत आणि ती ओपन आहे भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत त्यातले बॉन्ड्स ज्या कंपन्यांची ईडी इन्कम टॅक्स अशा इन्क्वायरी अशा कंपनीने दिलेली आहे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना बंदूक लावायची नंतर त्यांच्या पैसे वेस करायचे नवीन खंडनीय प्रकारचा प्रकार आहे हा भारतीय जनता पार्टीचा सहा हजार कोटी रुपयाच्या वर रक्कम आहे त्यांच्याकडे इलेक्ट्रोबॉन्डचे आहे सहा हजार कोटीच्या वर देशाला कोण म्हणजे या जे जे देणारा आहे श्रीमंत त्यांना काहीतरी अडकवायचं ब्लॅकमेलिंग करायचं हा खंडणीचाच प्रकार आहे ना हा खंडणीचा प्रकार आहे हे आमच्यावर काही आरोप करतात इथले काही लोक तीनपाटच मानता येईल त्यांना पण हे लोक आरोप करतात शिवसेनेवर आदित्य साहेबावर वाटतं हे हे काय तुमचं हे तर खंडणी आहे ओपन ओपन खोलं कायद्याचं रूप देऊन खंडण्या वसूल करण्याचं भारतीय आंदोलनाचा प्रकार आहे सहा हजार कोटी रक्कम कशाला मानतात ती एकट्या भारतीय जनता पार्टीला त्या ज्या कंपन्यांच्या चौकशा त्यांच्या मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही काँग्रेस मागून घेताय असं कळतंय जर तुम्ही लढवणार आहात शिवसेना मला असं वाटतं ज्या चार जागा आहेत त्यात आम्ही लढू शंभर टक्के संभाईनगर परभणी हिंगोली आणि धाराशिव ह्या चार जागा आम्ही क्लिअर लढू आमच्या आता त्यातले दोनचे तर उमेदवार जे झालेले आहेत धाराशिव आणि परभणीचे आता पा, उद्या परवा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा हिंगोलीचा दौरा असेल त्यावेळेस मला असं वाटतं टेन्टे हिंगोलीचा उमेदवार समोर येऊन जाईल नांदेड नवीन समीकरणामध्ये असं झालं की जे अशोकराव चव्हाण होते ते काँग्रेस सोडल्यामुळं त्या ठिकाणी शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद शिवसेनेचे चार आमदार होते दहा वर्षापूर्वी तिथं सगळे युनिट शिवसेनेच्या संघटनात्मक दृष्ट्या चांगले पण अशोकराव चौहान होते म्हणून आम्ही कधी कारण ते आमच्या आघाडीत होते त्यामुळे आम्ही त्या जागेकडे कधी लक्ष दिलं नव्हतं पण तो आता अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मेजॉरिटीनं काँग्रेसचे पदाधिकारी अशोकराव चव्हाणांसोबत गेले आणि म्हणून तिथं आज काँग्रेसपेक्षा शिवसेनेची ताकद जास्त निर्माण झाली म्हणून ती सीट मागणं काही वाहू असं मला वाटत नाही उद्या राहुल गांधीच्या यात्रेचा समोर मुंबईत सभा सुद्धा आहे जाणार आहे आता मान्य संजय राऊत साहेब नाशिकला वगैरे असताना या सगळ्या कार्यक्रमात राहुलजींच्या सहभागी झाले धुळ्याला असो नंदुरबारला असो नाशिकला असो सगळ्या शिवसैनिकांनी या भारतजोडो यात्रेचं स्वागत केलेलं आहे मला वाटतं मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना त्याचं स्वागत करेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब उद्या जी सभा आहे राहुल गांधीचे त्याच्यात सहभागी होते ठीक आहे आचारसंहिता आज लागेल हो, लागू दे त्याला काय तयार आहे करू सर त्याच्यात काय लगेच त्याला थोडी काही करून आहे दहा लोड याला नियम कायदे पाळायचे ते नेहमीच आपल्याला चालू असतात ते काय नियम कायदे सोडून थोडे आम्ही काम करतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी